नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे महाराष्ट्र पोलिसांचं ब्रीदवाक्य सार्थ करत फिर्यादी यांना मुद्देमाल प्रदान कार्यक्रम संपन्न झाले. नाशिक शहरात चोरीस गेलेला मुद्देमाल मूळ फिर्यादी यांना परत करण्यासाठी नाशिकरोड पोलीस ठाण्यामध्ये मुद्देमाल प्रदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बुधवारी 24 एप्रिल रोजी नाशिकरोड पोलीस ठाण्यामध्ये दारणा हॉलमध्ये पोलीस आयुक्तांच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या हस्ते मुद्देमाल प्रदान कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माछरे, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे उपस्थित होते. परिमंडळ 2 अंतर्गत असलेल्या एकूण 6 पोलीस ठाणे हद्दीत चोरीस गेलेला मुद्देमाल मूळ मालकांना परत करण्यात आलाय. अंबड, सातपूर, इंदिरानगर, नाशिक रोड, उपनगर, देवळाली कॅम्प या पोलीस ठाणे हद्दीत चोरीस गेलेला मुद्देमाल मूळ मालकांना परत मिळाल्यामुळे फिर्यादी नागरिकांना पोलीस आयुक्तांचे आभार मानले. नागरिकांची एखादी वस्तू चोरीस गेली की त्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो. चोरीस गेलेला मुद्देमाल परत मिळणार की नाही याबाबत साशंकता असते. शिवाय फिर्याद करावी की नाही याबाबत अनेकांच्या घरच्यांमध्ये दुमत असते. परंतु पोलिसांनी चोरांचे बंदोबस्त करून एवढ्या मोठ्या प्रमाणात नागरिकांचा मुद्देमाल परत मिळाल्यामुळे नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले. 6 पोलीस ठाणे हद्दीतील जप्त केलेले एकूण 95,30,600 रुपये 75 फिर्यादींना मुद्देमाल यावेळी परत करण्यात आलाय. यामध्ये सोन्याचे दागिने, मोटारसायकल, टीव्ही, लॅपटॉप, मंदिराची मूर्ती आदी चोरीस गेलेला मुद्देमाल जप्त करून मूळ फिर्यादींना परत करण्यात आलाय. यामध्ये सातपूर येथील 6,38,209, इंदिरानगर येथे 14,37,214, अंबड येथे 1,87,880, नाशिक रोड विभागामध्ये 28,22,758, देवळाली कॅम्प येथे 6,52,540, उपनगर हद्दीमध्ये 29,22,000 या 6 पोलीस ठाणे हद्दीतील एकूण 95,30,600 रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्या केलेल्या कामगिरीबद्दल कौतुक केलंय.
मयूर मोहन मोरे यांची विजय गणपत गोविंद यांचा 20,000 रुपये किमतीचा लॅपटॉप त्यांना परत करण्यात येत आहे.
श्री दिगंबर राजाराम आठवले.
सर, सर,
इंदिरानगर पोलीस स्टेशन, श्रीपाद 50 रुपये किमतीचा सोन्याचा तीन दागिना त्यांना परत करण्यात येत आहे. पुढचे श्रीमती वंदना महेश बोरसे यांची 50,000 रुपये किमतीची मोटर. Bapu Laxman Rajput, Kanpur police station. 25,000 रुपये किमतीचे तांब्याचे ब्लॉक पार्ट त्यांना परत करण्यात येत आहे. श्री विलास विजय पाटील, मयूर विजय पाटील, अमित मुरलीधर जावरकर यांचा 91,000 रुपये किमतीचा सोन्याचा मुद्देमाल परत करण्यात येत आहे. श्रीमती सुहासिनी विष्णू साने, निवृत्ती चोरटे मुद्देमाल त्यांना परत करण्यात येत आहे. नाशिक रोड पोलीस ठाणे, 50,000 रुपये किमतीची. श्री रोहिंटन भरती देवरावली यांचा LED TV त्यांना परत करण्यात येत आहे.
कानून एक दोस्त हम लोग पढ़ते हैं, बट पहली बार मैंने देखा है। मेरे घर में पहुंच गया और मेरे को क्या क्या ज़रूरत है, मेरा परिवार का क्या ताकत देने का, ये सब कुछ उन लोग किया। I really appreciate Devlali police station, इतना मेरे लिए किया, इतना मेरे लिए किया और सच में बोलता हूँ, उनको मेरे परिवार में एक का रख दिया और स्पेशली सब लोग को, बट एक व्यक्ति को मैं बहुत मिस करता हूँ, मिस्टर कुंदन सोनावन साहब। और कारण क्या है ना, मेरा बीवी को एक बहन जैसा बन गया। अब क्यों, वही सबसे ज़्यादा डरा हुआ था और रोज साहब घर में आता था, फोन कॉल करता था, बोलता था, देख लीजिए, आपके लिए हम सब देवलाली पुलिस स्टेशन में आपके लिए खड़े हैं। इतना अच्छी तरीके से उन्होंने हम लोग को हिम्मत दे के खड़े हुआ और उनको मृत्यु मेरे को एक भाई का मैंने मिस कर दिया, ऐसा लगता है। चलेगा वो। रियली मैं देवलाली पुलिस स्टेशन को thank you बोलने चाहता हूँ। और उन लोग किया ना, एक मूवी के जैसा लगा मेरे को। मैं FIR file KIA, 10 minute में सब आरोपी को पकड़ लिया, तो इतना फास्ट। तो मैंने सुना था Mumbai police is number 1, but मैं तो बोलता हूँ देवलाली पुलिस वॉज नंबर 1।
रियली बदलने का जरूरत है। प्रेस लोग प्लीज लिखिए, ये पुलिस लोग के हाथ में नहीं है। उन लोग उनका काम कर दिया, बट कानून क्या किया, मैंने उनको 386 के अंदर उनको आईपीसी के अंदर डाला। It is called as non bailable, it is clear cut non bailable for 3 years. But फिर भी वो आरोपी मेरा सामने आज सल्यूट रख के मेरे को पूछता है, डॉक्टर साहब कैसे हो, ऐसा पूछता है। मेरे को शर्मिंदा होता है हमारा देश में इस तरीके से जीने के लिए। अभी मैं एक ही आदमी आया आगे ये कंप्लेन देने के लिए उस गली के अंदर, उस गली के अंदर उसी आरोपी लोग बहुत सारा परेशानी कर चुका है। मैं थोड़ा हिम्मत रख के, वही मैंने बोला ना आपका हमारा दोस्त लोग की वजह से मैं आगे आके, पुलिस दोस्त, यस, तो उन लोग के वजह से मैं आगे आके मैंने ये एफआईआर फाइल किया। मेरे इतना थ्रेटन पीछे था, फिर भी मैंने किया। 10 ही दिन में वो सातों सात आरोपी बाहर आने का कारण सिर्फ लिख दिया उस वर्डिक्ट में, गाड़ी पकड़ लिया, पैसा वापस दे दिया, इसके वजह से छोड़ दिया। ऐसा कैसे हो सकता है? आप मर्डर करेंगे, चाकू पकड़ लिया और डेड बॉडी मिल गया, आप छोड़ देंगे क्या बाहर उस मर्डरर को? Is it possible? Please, ये देश का सुनने का चीज है। प्लीज ये कानून को हम बदलने ही चाहिए। ये चीज बहुत दुखी का बात है। और उस सातों सात आज वापस वो ही गलती करने का चालू कर दिया। तो इसका किस तरीके से आप लोग बदलेंगे मेरे को मालूम नहीं। I am really sorry to say this, मैं इसलिए मैं पहले ही माफी मांग लिया, बराबर। कोई किसी को मैं पर्सनली हर्ट नहीं करना चाहता हूं, but me and my family were personally hurted. वो 3 साल बाहर नहीं आ सकता ऐसा व्यक्ति लोग किस तरीके से सिर्फ 10 दिन में बाहर आए। कानून और पॉलिटिक्स साइड में रखने का जरूरत है। मैं किसी को डरता हूं नहीं, इसलिए मैं बोल रहा हूं अभी। आप लोग का सपोर्ट मेरे को है। ये सिर्फ पॉलिटिकल मूवमेंट की वजह से 10 ही दिन में बाहर आ गए। Is it not correct? आप सोच लीजिए, ये गलती है और सच्चा चीज है। सिर्फ पॉलिटिकल चीज की वजह से पॉलिटिशियंस बात करते हैं, इसके लिए कानून बदल जाते हैं उनके लिए। हम लोग का कानून अलग है, उन लोग के लिए कानून अलग है क्या? थोड़ा सोचो देश, आप प्लीज जागो। Thank you.
Zone 2 सर्वप्रथम मी झोन 2 DCP त्यांचे ACP आणि त्यांचे सर्व सिनियर PI आणि त्यांचे जे डिटेक्शन स्टाफ आहे त्यांचे मी खूप अभिनंदन करतो आणि सगळ्यांचे मी माझे वैयक्तिक आभार मानतो की आपल्या सगळ्यांच्या कष्टामुळे आणि सिन्सिअरली केलेल्या कामामुळे मला ह्या कार्यक्रमात उपस्थित राहायला मिळालं आणि ज्या लोकांचे मुद्देमाल, दागिना किंवा गाड्या गेलेल्या आहेत तर त्या लोकांचे मुद्देमाल परत करून त्यांचे शुभेच्छा आणि आशीर्वाद घेण्याचा मला या ठिकाणी हा जो काही हा प्रसंग आलेला आहे त्याबद्दल आपल्या सगळ्यांना खूप धन्यवाद. असंच चांगलं काम करत राहा. लोकांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद घेतल्यामुळे खूप आशीर्वाद जे असतात ते पिढ्यानं पिढ्या चालतात. त्यामुळे आपण आता जे काही चांगलं काम केलेलं आहे ते नक्कीच आपल्याला आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना त्याच्या कामी येईल. आपण सगळ्यांना खूप अभिनंदन आणि शुभेच्छा ज्यांचा मुद्देमाल परत मिळालेला आहे. खरं तर माझाही मुद्देमाल कुठे काही गेला तर मी कधी परत मिळेल असे म्हणजे जसं आपल्या सगळ्यांच्या मनात असते की मिळेल नाही मिळेल काही भरोसा नसतो, कोणी अशी अपेक्षा करत नाही काय मिळेल, पण आपल्याकडे बरीच गुन्हे डिटेक्ट झालेले आहेत, बराच माल रिकवर झालेला आहे. याच्या आधी पण आपण कार्यक्रम केलेले आहेत आणि या काही मागच्या 2-3 महिन्यामध्ये ज्या काही चोऱ्या आणि बाकी जे काही घरफोड्या आणि झालेल्या आहेत तर त्याही आपल्याला आम्ही नाशिक पोलीसतर्फे ग्वाही देतो की त्या सर्व डिटेक्ट होतील आणि मुद्देमाल आम्ही त्याचा हस्तगत करून असाच एक चांगला कार्यक्रम 4 माणसांनी पण आपण करू. आपल्या सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा, परत एकदा thank you zone 2 team आणि DCP zone 2. सर्व नागरिकांना, पत्रकार बंधू भगिनींना हीच विनंती आहे की आपल्या शुभेच्छा आणि आशीर्वाद आमच्या मागे, नाशिक पोलीसच्या मागे असेच राहू द्या, म्हणजे आमचं डिटेक्शन आणि रिकव्हरी ऑफ प्रॉपर्टी अशीच पुढे होत राहील. Thank you very much. Jai Hind.
उपनगरचे अधिकारी वर्ग सर्वांना फार फार धन्यवाद. आपण फार थोडक्या वेळामध्ये आमच्या गुन्ह्याची उकल करून आमचा मुद्देमाल परत मिळवून दिला, याबद्दल सर्वांचे फार फार अभिनंदन, फार फार धन्यवाद. आता जी आमची केस आहे ती केसचा लवकर निकाल लागून शेवटचं अगदी काम थोडं राहिलेलं आहे ते आपण.
हे जे काही कामगिरी आहेत, आयुक्त म्हणून are you satisfied?
Police आयुक्त जे आहे हे पोलीस आयुक्त कार्यालयामधून लीडरशिप आणि सुपरविजन देतात, पण खरं काम जे होतं ते जो रस्त्यावरचा आमचा अंमलदार उभा असतो आणि जो चौकीचा इन्चार्ज PSI असतो आणि जो डिटेक्शन ऑफिसर असतो आणि जो सिनियर PI असतो, हेच रस्त्यावरचं काम करत असतात. खरं काम पोलीस विभागामध्ये पोलीस स्टेशन लेवलला आणि रस्त्यावरच होतं. त्यामुळे ज्या लोकांनी, ज्या आमच्या अधिकारी अंमलदारांनी नाशिक पोलीसच्या आत्तापर्यंत चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांच्यामुळे मला त्यांचं क्रेडिट मला मिळालेलं आहे, तर मी त्यांचे खूप आभार व्यक्त करतो आणि असंच काम ते पुढेही करतील अशी मला अपेक्षा आहे.
Thank you sir.
Senior PI यांनी मागच्या काही महिन्यांमध्ये जे गुन्हे डिटेक्ट केलेले आहेत आणि जो मुद्देमाल रिकवर केलेला आहे, तर त्या मुद्देमालाचा रिटर्न ऑफ प्रॉपर्टी म्हणजे जे फिर्यादी आहेत त्यांना हा मुद्देमाल परत देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आणि साधारण 1 कोटी रुपयाचा मुद्देमाल, मग त्याच्यामध्ये कॅश आहे, सोन्या चांदीचे दागिने आहेत, त्याचबरोबर मंदिरातून चोरी झालेले काही मुकुट आहेत, त्याचबरोबर काही व्हेकल्स आहेत, टू व्हीलर, फोर व्हीलर, की जे नाशिक शहरातून चोरी होऊन आम्ही रिकवर केलेले आहेत नाशिक पोलिसांनी. तर हे आज आम्ही एक 75 फिर्यादींना तो मुद्देमाल परत केलेला आहे आणि त्याबद्दल DCP zone 2 व सर्व झोन 2मधील सिनियर PI हे नाशिक पोलीसमध्ये कार्यरत असलेले यांचं मी अभिनंदन करतो.
सर, नाशिक रोड पोलीस स्टेशनमध्ये मोठी कारवाई आली. 20,22,000चा मुद्देमाल त्यांनी हस्तगत केला आणि तो वाटप पण केला. त्यांना काही रिवॉर्ड अवॉर्ड देणार का सर आपण?
आमच्याकडे डिटेक्शन झाल्यावर आम्ही त्यांना CP ऑफिसला बोलवून घेतो, एकतर क्राईम मीटिंगमध्ये त्या ठिकाणी सत्कार करतो आणि जे सर्व डिटेक्शन झालेले आहेत त्या सर्व डिटेक्शन्समध्ये सिनियर PI त्यांचे डिटेक्शन्स पुटअप करतात आणि प्रत्येकाला रिवॉर्ड आपण नाशिक पोलीसमध्ये देतो.
सर, जसं आता जे पीडित व्यक्तींनी नाशिक पोलीस दलाचं आभार व्यक्त केलं, त्यांचा मुद्देमाल परत मिळाला आहे, परंतु त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला असं आहे की आरोपी एक 7 दिवसात 10 दिवसात सुटतो. जे पोलीस आपलं काम करतायत पण कायदा कुठेतरी काही बाकी इतर गोष्टी कमी पडतात, याबद्दल काय उपाययोजना करता येऊ शकतात सर?
ज्या फिर्यादींनी आमचे आभार मानले आणि आम्हाला शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले तर त्यांचं मी खरोखर आभार मानतो. आणि माझे जे नाशिक पोलीसमधील सर्व अधिकारी अंमलदार त्यांनी मेहनत करून हा आजचा प्रसंग आणि आजचा सोहळा यशस्वी केला, त्यांचे मी खूप आभार मानतो. आणि आपण जे काही बेलमधलं जे बद्दल जे म्हणालात तर ते पोलीस विभाग त्यांच्या परीने जे काही करताय ते आम्ही करतो. काही गोष्टी ज्या पोलीस विभागाच्या अखत्यारीतील नाही त्याबद्दल या ठिकाणी बोलणे योग्य राहणार.
सर, नाशिककरांचा विश्वास कधी जिंकवायचा?
पोलीस विभागामध्ये काय कसं असतं, रोजची लढाई असते. 4 गुन्हे तुम्ही डिटेक्ट केले, परत पुढचे 4 गुन्हे झाले तर ते तुम्ही साबित जोपर्यंत करत नाही आणि ही कंटिन्यू चालू असणारं एक सर्कल असतं. गुन्हे घडतात, आपण प्रिव्हेंट करण्याचा प्रयत्न करतो, परत गुन्हे आपण डिटेक्ट करतो, परत काही वेळाने गुन्हे होतात. त्यामुळे हे सर्कल आपल्याला स्वस्थ बसून चालणार नाही. आपण जो विश्वास एका 4 महिन्याच्या कामाने मिळवलेला असतो तो पुढच्या 4 महिन्याच्या तशाच मेहनतीच्या कामाने तो टिकवावा लागतो. तर हे फार महत्त्वाचं आहे आणि तो जो विश्वास आहे तो नाशिक पोलीस जे काही गुन्हे मागच्या 2-3 महिन्यामध्ये घडलेले आहेत आणि जे डिटेक्ट झालेले नाही आहेत तर ते सर्व गुन्हे आम्ही डिटेक्ट करण्याचा प्रयत्न करू व मुद्देमाल त्याचा जप्त करून असाच मुद्देमाल रिटर्नचा खूप चांगला कार्यक्रम करण्याचा आम्ही परत एकदा प्रयत्न करू. यासाठी आपल्या सगळ्यांचे शुभेच्छा आणि आशीर्वाद आमच्याबरोबर असो.
सर, एक प्रश्न सर की
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.